राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आत्ता थोड्या वेळापूर्वी मीडियाशी संवाद साधताना अत्यंत महत्त्वाची अपडेट मेच्या हप्त्याच्या संदर्भात पहिल्यांदा त्यांच्याकडून जे आहे स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. म्हणजेच मेचा 11वा हप्ता कधी मिळणार या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु या व्हिडिओमध्ये त्या काय म्हणाल्या आहेत हे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, परंतु त्यांच्या विधानाला अत्यंत महत्त्वाचं विधान जे आहे महत्त्व आहे. आपण 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की कोणत्या तरी प्रकारचं जे आहे काहीतरी जे आहे या विभागाच्या मंत्र्याकडनं काहीतरी स्टेटमेंट यायला पाहिजे आणि ते आलेलं आहे. आणि यापूर्वी पण आपण पाहिलेलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून जो आवाज उठवतो तो सरकारपर्यंत पोहोचतो, कारण की आपल्या चॅनलची तेवढी क्रेडिबिलिटी आहे, म्हणजे विश्वसनीयता आजही आहे आणि ती इथून पुढेही राहील, त्यामध्ये शंका नाही. अगदी निर्भीड आणि निष्पक्षपणे कुणाच्याही बाजूला न बोलता मी फक्त लाभार्थ्यांच्या बाजूने बोलतो आणि त्या पद्धतीची दखल पण घेतल्या जाते. आत्ता त्यांनी थोड्या वेळापूर्वी मेच्या 11व्या हप्त्याबद्दल त्यांनी अगदी स्पष्ट वक्तव्य केलेलं आहे. पण मात्र तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, या योजनेबद्दल त्यांनी पहिलं विधान तर केलं की योजना सुरूच राहणार आहे. बऱ्याचशा लोकांच्या मनामधला मुद्दा होता, मी ते काय म्हणाले तुम्हाला लगेच ऐकवणार आहे, योजना सुरूच राहणार आहे. त्यानंतर योजनेच्या संदर्भात बरेचसे गैरसमज पसरले जातात आणि ज्यांच्या मनामध्ये गैरसमज होतात तर त्यांच्यासाठी स्वतः आज आदितीताई तटकरे यांनी त्यांचा फार मोठा एक 4-5 मिनिटाचा तो व्हिडिओ आहे, मी तेवढं सांगायला तिथं आलो, इथं आलो नाही आहे. महत्त्वाचं जे आहे तेच तुम्हाला सांगायला आलेलो आहे. त्यामुळे गैरसमज होणार जे आहेत ते दूर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे योजना सुरूच राहणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण धरून चाललो होतो की वटपौर्णिमेला 10 जूनला वितरण होईल, परंतु आता सध्या राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक विधान केलेलं आहे, त्याचा अर्थ काय निघतो हे एकदा आपण समजून घेऊयात. पहिल्यांदा आदितीताई तटकरे काय म्हणाले हे एकदा ऐकूयात बघा.
हे लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
त्यांनी सांगितलं आहे की मे महिन्याचा 11वा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण तुमच्यापैकी बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये असा पण प्रश्न आला असेल की लवकरच म्हणजे तारीख नाही कुठे सांगितली आहे त्यांनी, पण अशा प्रकारचं त्यांचं विधान येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की याने वितरणाच्या प्रक्रियेला गती मिळते. ही मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो, ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. जोपर्यंत स्वतः मंत्री बोलत नाहीत तोपर्यंत वितरणाला गती येणार नाही. आणि त्यांनी सांगितलं की लवकरच वितरित होईल. मला आठवत आहे या अगोदरचा एप्रिलचा हप्ता त्यांनी असं सांगितलं होतं की लवकरच वितरण होईल, पण तारीख सांगितली नव्हती आणि दुसऱ्या दिवशी वितरण चालू झालं होतं. जाऊन तो व्हिडिओ आपला पाहू शकता, त्यांचं विधान देखील तुम्ही पाहू शकता. त्यामुळे काळजी करू नका, लवकरच 10 जूनच्या अगोदर देखील वितरण होऊ शकतं. आणि त्यांनी आणखी एक बाब इथे सांगितलेली बघा, मेच्या हप्त्याचं वितरण लवकर होईल. त्यामुळे माझ्या मते किमान यावेळेस जे आहे जरी तुम्हाला या पुढील काही दिवसामध्ये म्हणजे मेच्या हप्त्याचं वितरण झालं आणि जूनच्या हप्त्याचं कधी होईल तर माझ्या मते परत त्याप्रमाणेच पॅटर्न येईल बघा, की पहिल्यांदा फेब्रुवारीचा हप्ता आणि त्यानंतर मग आठवड्याभराने परत मार्चचा हप्ता, तर तसेच दोन्ही हप्ते आपल्याला यावेळेस जे आहे मिळण्याची शक्यता आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये या योजनेच्या संदर्भात संभ्रम होता, तर स्वतः मंत्री पुढे येऊन त्यांनी आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे कुणाच्या मनामध्ये आता जे आहे शंका कुशंका राहायला नको. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, जरी निश्चित तारीख सांगितली नसेल मात्र वितरणाच्या प्रक्रियेला आता वेग येईल. आणि जर त्यांनी काहीच जर आत्तापर्यंत जर त्यांचा आत्ता वक्तव्य नसता आला आत्ता, तर त्याचा अर्थ स्पष्ट असा झाला असता की मग वितरण कधी होणार यावर कुठल्याही प्रकारचं जे आहे दबाव नसता सरकारवर आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचं वितरण ही लवकर झालं नसतं. पण मात्र आता स्वतः मंत्री साहेबांनी म्हणल्यावर लवकर वितरण होणार, त्यामध्ये शंका नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 10 जूनपर्यंत वितरण कधी होऊ शकतं, उद्या होऊ शकतं, परवा होऊ शकतं, कधीही वितरण होऊ शकतं. मात्र या प्रकारच्या विधानाला खूप महत्त्वाचं जे आहे महत्त्व आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि इथून पुढे जे आहे वितरण जे आहे वेळेवर होईल, कारण की यावेळेस बघा सर्व समाज माध्यमांच्याद्वारे सरकारवर पण प्रचंड जे आहे मोठं प्रेशर क्रिएट झालं होतं की लवकर लाडक्या बहिणींना जे आहे खात्यामध्ये त्यांच्या पैसे द्यायला पाहिजे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तर तुम्ही पाहिलं आहे की आपण कशा पद्धतीने तुमच्या बाजूने जे आहे आवाज उठवलेला आहे. आणि इथून पुढे पण जर सरकारने लवकर वितरण नाही केलं तर तेवढ्याच पद्धतीने उलट यापेक्षा अधिक मजबूत पद्धतीने आपण लाडक्या बहिणींच्या बाजूने आवाज उठवणार आहोत. यामध्ये कुणाच्याही मनामध्ये शंका राहायला नाही पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ही खूप चांगली अपडेट आहे. स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी पुढे येऊन बोलणं आणि 11व्या हप्त्याच्या संदर्भात बोलणं ही बाब माझ्या मते खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळेच हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या वितरणाच्या प्रक्रियेला त्यांच्या विधानामुळे प्रचंड वेग येईल, त्यामध्ये पण काही शंका नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.